ओम शांती. Satvik pakwanमध्ये तुम्हा मंडळींचे खूप खूप स्वागत आहे. उद्या मला मुलीला भेटायला जायचं आहे आणि त्यासाठी मी ही तिच्यासाठी स्नॅक्स बनवलेले आहेत. मधल्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी, छोट्याशा भुकेसाठी अतिशय चांगला मेनू आहे हा आणि प्रवासामध्येही आपण हा घेऊन जाऊ शकतो. अगदी घरामधील सामानापासून बनतो, विशेष असं काही सामान त्यासाठी लागत नाही. तो कसा केला हे आपण या व्हिडिओमधून पाहूयात, म्हणून व्हिडिओ पूर्णपणे पहा, कुठेही स्किप करू नका. पहिलं मी काय केलं, एक ताट घेतलं, त्यामध्ये सोजीची चाळणी घेऊन एका वाटीमध्ये तांदळाचं पीठ टाकलं आणि ते चाळून घेते. तांदळाचं पीठ हे खूप जाड दळून दिल्यामुळं मी मिक्सरमधून काढून घेऊन ते चाळते. या मेनूसाठी बारीक तांदळाची पिठीच घ्यायची असते, म्हणून मी ते चाळून घेते आणि घालून घेतलेलं आहे चवीनुसार मीठ. मीठ आणि पीठ एकजीव झालं की मी एका बाजूला एका पातेल्यामध्ये पाणी तापवण्यासाठी ठेवलं होतं. या पाण्याने मी हे तांदळाचं पीठ या ठिकाणी भिजवून घेते. आणि तुम्ही असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही Satvik pakwann चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आणि आता हे पीठ आपण 5 मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवून देऊयात. मी फक्त हे पीठ पाण्याने भिजवलं, त्याचा डो मळला नाही. आणि 5 ते 6 मिनिटांनी या ठिकाणी हे पीठ चांगलं मऊ झालेलं आहे. यामध्ये थोडासा मसाला घालायचा. मी घातलेला आहे अर्धा स्पून काळ्या मिऱ्यांची पूड आणि 1 स्पून भाजलेल्या जिऱ्यांची पूड, त्याचसोबत घातलेला आहे 1 स्पून लाल तिखट, थोडेसे चिली फ्लेक्स ही घालून घेतलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये 1 स्पून ओवा हाताने चोळून घालून घ्यायचा. आणि आता घालून घेते 2 चमचे तीळ. तीळ हे या पापड्या तळल्यास खूप मस्त दिसतात आणि चवही छान येते. आणि यामध्ये महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे 1 तास आधी भिजत घातलेली मुगाची डाळ, ती देखील यामध्ये मी घालून घेते.
मुगाच्या डाळीऐवजी चण्याची डाळ देखील घालता येते. या डाळीमुळे या पपड्यांचा लुकही छान दिसतो आणि चवीलाही मस्त लागतात. आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला डो मळून घ्यायचा. मगाचंच पाणी शिल्लक आहे, ते कोमट झालेलं आहे. त्या कोमट पाण्यानेच मी हा डो बनवून घेते. याआधी मी चाट पपडीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला जाऊन तुम्ही तो पाहू शकता. आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. हाही व्हिडिओ पाहत आहात त्याबद्दलही तुमचे खूप खूप धन्यवाद. हा डो मळून मी 5 मिनिटांसाठी ठेवून दिला होता आणि तो अजून थोडा सैल झालेला आहे. आणि असाच डो या पपड्यांसाठी आवश्यक आहे. यामध्ये मी थोडंसं लोणी घालून घेते, जवळपास 1 चमचा. हे होममेड लोणी आहे. मी डो मळून झाल्यास त्यामध्ये लोणी घालते, त्यामुळे हा डो मला पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवावा लागेल. तुम्ही बनवत असल्यास डो मळतानाच त्यामध्ये लोणी घाला किंवा 1 चमचा थंड तेलाचं मोहन घाला. हे पीठ सैल असतं म्हणून आपल्याला या पपड्या थापून घ्यायच्या असतात. आणि या पपड्या थापण्यासाठी आज मी घेते विड्याची पानं. ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि छोटासा डो घ्यायचा आणि तो खाली पानावर आपल्याला ठेवून द्यायचा. आणि आपण या पपडीला या पानाचा आकारही देऊ शकतो किंवा गोल देखील बनवू शकतो. इथे मी पहिल्या 2-3 पपड्या ज्या आहेत त्या पानाच्या आकारामध्ये केलेल्या आहेत. पानांना चिकटू नये म्हणून आपण पानांना तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही पानांच्या मध्ये हा डो ठेवायचा आणि या पद्धतीनं पाना आधी हाताने आकार बनवून घ्यायचा पानाचा आणि मग वाटीने एक समान पातळीवर ही पापडी बनवून घ्यायची. आणि आता अलगदपणे पान काढून घ्यायचं, पटकन निघतं. आणि आता एका साईडनं छान निघालेला आहे. उफ, या साईडनं देठ थोडासा पिठामध्ये गेल्यामुळं पानही फाटलं, पण काहीही हरकत नाही. काम केल्यासच चुका होतात. चुकायचं आणि शिकायचं, पण काम सोडून द्यायचं नाही, हो ना. आणि या ठिकाणी मी 2 ते 3 पानाच्या आकाराच्या पपड्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आता छोटे छोटे पेढे आई बनवून देते बघा. आणि मी दोन्ही पानांमध्ये ठेवून या वाटीने पपड्या बनवून घेते.
पानांच्या आकाराच्या पपड्या बनवण्यासाठी मी उलटा पानाचा उपयोग केला होता, पण या ठिकाणी गोल बनवते म्हणून मी सुलटी पानं घेतलेली आहेत. आता ही आपण आपली चॉईस. पानांच्या सुलट्या बाजूने मी बनवते म्हणून पानांना तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतल्यामुळे त्या अलगद काढण्यास सोप्या जातात. आणि या ठिकाणी माझ्या सगळ्या पापड्या बनवून झालेल्या आहेत. त्या तळण्यासाठी तेलही मी कढईमध्ये गॅसवर ठेवलेलं आहे, ते देखील गरम झालेलं आहे. तेलाचं तापमान या ठिकाणी पहा. पपडी आतमध्ये टाकली की लगेच बबल्स आले. गॅसची फ्लेम कमीच आहे, म्हणजे एकदम लो नाहीये, थोडीशी जास्त लो मीडियम आहे. आणि 2 ते 3 मिनिटं या चांगल्या कमी जास्त फ्लेम करून आपण तळून घ्यायच्या. अगदी कुरकुरीत होतात. मस्त गोल्डन कलर आलेला आहे आणि चांगल्या बघा खुळखुळीत वाजतायत, म्हणजे ह्या चांगल्या तळलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं मी सगळ्या पापड्या तळून घेते. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओ पाहतायत आणि लाईकही करता आहात, त्यामुळं तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच पपड्या तुम्हीही बनवा, खा आणि खिलवा. सात्विक खा, हेल्दी खा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Satvik pakwann पाहत राहा. मी जवळून तुम्हाला दाखवते पपड्यांमध्ये डाळ किती मस्त दिसते आणि लागते पण छान. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन मेनू सोबत. ओम शांती.